दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पवन ग्रुपच्या वतीनं आग्रा रोडवरील खंडेराव मंदिर ते मरीमाता मंदिरपर्यंत ढोल ताशांच्या गजरात मांडव काढण्यात आला. यावेळी मरीमातेला साडीचोळीचा आहेर चढवत धार्मिक पूजा संपन्न झाली. खंडेराव मंदिरापासून सुरू झालेल्या या मांडवामध्ये शहरातील विविध व्यायामशाळांचे मल्ल, वस्ताद, कुस्तीप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये सर्वांनी 12 पावली नाचत मांडव काढण्यात आला. या प्रसंगी शहराचे माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, भाजपचे अनुप अग्रवाल, सेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले, सेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, गुलाब माळी, गोरख पाटील, बंडू पाटील, राम कानडे, श्याम कानडे, रवींद्र आघाव, भगवान गवळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज आषाढी एकादशी या पावन दिवशी असंख्य भाविक भक्तगण पंढरपुराचं दर्शन करत असतात आणि या खानदेशमध्ये ही मांडवाची परंपरा अविरत चालत असून काही काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्ष हा कार्यक्रम बंद पडला होता. ही आपली खानदेशची संस्कृती, या संस्कृतीचं महत्त्व आषाढी एकादशी असते आणि श्रावण महिन्याला सुरुवात होणार असते, चातुर्मासाला प्रारंभ होणार असतो. या अनुषंगाने आईला साडी चोळीचा आहेर मंडळाच्या वतीने व धुळेकर जनतेच्या वतीने या ठिकाणी चढवण्यात येतो आणि इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे, सर्वांना आरोग्यदायी जीवन दे आणि महाराष्ट्र व धुळे शहर सुजलाम सुफलाम हो असे साकडे या माऊलीला घातले जाते. आणि ही परंपरा पवन ग्रुपच्या माध्यमातून राम पहलवान, जगदीश पहलवान व सर्व पदाधिकारी हे करतात. आणि या अनुषंगाने आज त्रिवेणी संगमाचा योग आलेला आहे तात्यासाहेब, आणि तो म्हणजे राम पहलवान आणि श्याम पहलवान यांचा वाढदिवस सुद्धा आज या ठिकाणी होत आहे. आई भगवती त्यांना उदंड व निरोगी आयुष्य देवो अशी सर्व मान्यवरांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. या मांडवाला अत्यंत महत्त्व असतं. सर्वांनी शांततेने, शिस्ततेने आपापला नाच करायचा आहे. 12 पावली वगैरे असतील.
सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.